श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मग आपण सर्वच स्वामींचे भक्त आहोत आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की स्वामी सेवेत येणे हे सोपे नसते. स्वामी मार्ग मिळणे हे देखील सोपे नसते. पण याच स्वामी सेवेत असताना सर्वात कठीण असते ते म्हणजे या सेवेत टिकून राहणे. कधीकधी स्वामी परीक्षाही घेतात तर कधीकधी स्वामी भक्तांच्या आयुष्यात चमत्कारही घडवतात. आज मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये असा चमत्कारिक स्वामींच्या अस्तित्वाची जाणीव करून देणारा अत्यंत अद्भुत अनुभव सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी नवीन सदस्य आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आजचा हा अनुभव आहे बीडमधील स्वामी भक्त ताई सौ प्रतिमा वाड या ताईंचा. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. मी सौ प्रतिमा, स्वामींची परमभक्त आणि आज मी सर्वांनाच माझ्या आयुष्यातील ही स्वामी लीला सांगणार आहे. मी मागच्या 8 वर्षांपासून स्वामींच्या सेवेत आहे. स्वामींची सेवा मी मनापासून करत आहे. खरं तर माझं लग्न झालं त्याच दरम्यान पहिल्यांदा फिरण्यासाठी म्हणून आम्ही जेजुरी, तुळजापूर जिथे आमची कुलदेवी आहे आणि त्यानंतर अक्कलकोट या ठिकाणी गेलो होतो आणि त्याच वेळी मी एक स्वामींची मूर्ती घेतली. त्यावेळी स्वामींची मूर्ती, तुळजापूरची माता, जेजुरीचे खंडेराया ह्या सर्वच मूर्त्या मी घरी घेऊन आली आणि तिथून माझ्या घरात स्वामींचे अधिष्ठान आले आणि मग तेव्हापासून मी स्वामी सेवा करू लागले. तिथूनच माझी झालेली ती स्वामी सेवेची सुरुवात. स्वामी कृपेने आयुष्यात सर्व छान आनंदाचं सुरू होतं. अशातच मी प्रेग्नंट राहिले आणि स्वामी कृपेने माझे आयुष्य बदलले. खरं तर मला एक मुलगी आणि एक मुलगा अशी 2 अपत्ये.
अगदी कुणाची नजर नको लागायला अशीच माझी संपूर्ण फॅमिली. असेच दिवस सरत होते, सुख माझ्या घरात बरसत होते. अशातच एके दिवशी माझ्या मनात गुरुचरित्र पारायण करण्याचा संकल्प आला. मी पारायणाला सुरुवात केली, मात्र त्या पारायणात पहिल्यांदाच मला खूप वाईट संकेत मिळाले. मी पारायणाला बसले आणि तितक्यातच स्वामींच्या दत्त महाराजांच्या समोर लावलेला जो दिवा होता, हा दिवा अचानक एका बाजूने लवणला आणि दिव्यातील संपूर्ण तेल हे खाली गळले. तो दिवस गेला. त्यानंतर दुसरा दिवस आला. दुसऱ्या दिवशी अचानक पारायण करत असतानाच 3 वेळा, एका पारायणात 3 वेळा सलग दिवा विझला. खरं तर पहिल्यांदाच असं झालं, असे संकेत मिळत होते. माझं अंग कापत होतं, माझं मन अस्थिर होतं, काहीतरी अशुभ घडणार इतकंच मला आता समजत होतं. अशातच माझे पारायण पूर्ण झाले आणि मी 11 गुरुवारचं व्रत धरले. स्वामींचे गुरुवार सुरू केले आणि त्याच दरम्यान दुसऱ्याच गुरुवारी माझ्या घरावर खूप मोठे संकट आले. माझ्या मुलीला खूप ताप आला. पहिले 2 दिवस मी तिला टॅबलेट दिल्या, मात्र ताप कमीच होईना. म्हणून मग मी तिला तालुक्याच्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये नेले. डॉक्टरांना तिला दाखवले. त्या दिवशी तिच्या पूर्ण पेशी कमी झाल्या. मग डॉक्टरांनी आपण तिला ॲडमिट करूयात असे सांगितले. 2 तास झाल्यानंतर डॉक्टरांनी हिला पुढे हलवा असे सांगितले. आम्ही इमर्जन्सी ॲम्ब्युलन्सने माझ्या मुलीला पुढच्या हॉस्पिटलला, जे सर्वात मोठं हॉस्पिटल होतं, तिथे नेलं. गेल्याबरोबर माझ्या मुलीला ICUमध्ये ठेवण्यात आलं. तिच्या सर्व टेस्ट केल्या, सगळे चेकअप केले, मात्र काहीही रिपोर्ट समजत नव्हते, कारण सगळेच रिपोर्ट नॉर्मल होते. डॉक्टरही अजब झाले. त्यानंतर डॉक्टरांनी तिला काही सिम्पटम्स विचारले आणि तिने जे सिम्पटम्स सांगितले त्यानुसार जेव्हा चेक केलं तेव्हा तिला थर्ड स्टेज ब्लड कॅन्सर होतं. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, पण 48 तासातच, ज्या दिवशी गुरुवारच होता त्याच दिवशी माझ्या मुलीचा अंत झाला. कारण ब्लड कॅन्सर हा कमी अवधीत संपूर्ण शरीरभर पसरतो आणि त्याला शक्यतो काही उपचारच नसतो. 48 तासातच माझ्या मुलीने प्राण सोडले. तो आमच्या आयुष्यातील काळा दिवस ठरला. त्यानंतर मी स्वामी सेवा सोडून दिली. घरात असणारी स्वामींची मूर्ती मी घराबाहेर काढली. त्या दिवसापासून मी स्वामींची जी सेवा होती ती कायमची बंद केली आणि अगदी देवघरात दिवाबत्ती करणं देखील मी सोडून दिलं. 1 वर्ष असंच निघून गेलं. त्यानंतर एके दिवशी मी अंगण झाडत असताना माझ्या दारात एक ज्योतिष आला. त्या दिवशीही गुरुवार होता.
खरं तर त्या गुरुवारी म्हणजे गुरुवारच्या पहाटे मला सतत माझ्या मुलीचं स्वप्न पडत होतं. माझी मुलगी माझ्या घरात आलेली आहे हेच त्या स्वप्नात होतं. मात्र मुलगी नाही, पण तो भिक्षेकरू माझ्या दारात नक्कीच होता. मी कधीच भिक्षेकरूला दारात रिकामं पाठवत नव्हते, म्हणून मी त्यांना दक्षिणा दिली. त्यांनी माझ्या मुलीला जो फोटो आम्ही हॉलमध्ये लावला होता तो त्यांनी पाहिला आणि मग त्यांनी माझी विचारपूस केली. मग घडलेली सर्व हकीकत मी त्यांना सांगितली. त्यांनी माझ्या मुलीची जन्मतारीख मागितली. मग मी त्यांना पत्रिका दाखवली आणि तेव्हा त्यांनी सांगितले, हिचे आयुष्य खूप कमी होते आणि त्यामुळेच असे घडले. शेवटी जे नशिबात असते ते घडते. मात्र त्यांनी मला सांगितले, ताई तुम्हाला 2 पुत्रांचे लाभ आहे, पण तुमची सेवा खूप जास्त आहे, त्यामुळे मला जाणवते तुमच्या आयुष्यात गेलेली तुमची मुलगी ही पुन्हा परत येणार, तुमचे नशीब 100% बदलणार. त्यांनी ते भाकीत केलं. मला 2 मुलं बरोबर होती, एक मुलगा आणि मुलगी. मात्र मुलगी मला सोडून गेली होती. आता एक मुलगाच होता. तो ज्योतिष भाकीत सांगून निघून गेला. पण मी त्या गोष्टीचा खूप विचार केला. रात्री माझीच मुलगी माझ्या स्वप्नात आली आणि आज हा ज्योतिष सांगतोय की तुमची मुलगी नक्की परत येणार. त्या दिवशी मी स्वामींना पहिल्यांदा आवाज दिला. स्वामींना सांगितले, तुम्ही खरंच असाल आणि तुमचे अस्तित्व असेल तर तुम्ही काहीतरी चमत्कार नक्की घडवाल. मी सहज असं म्हणत होते, सिरियसली असं काहीच नव्हतं. पण त्याच्या 2 दिवसांमध्ये माझ्या आयुष्यात एक चमत्कार झाला. तो चमत्कार असा होता, मी पुन्हा एकदा प्रेग्नंट राहिले. वयाच्या 38व्या वर्षी मला दिवस गेले. स्वप्नातही नसताना मला आई बनण्याचे भाग्य लाभले. 9 महिने पूर्ण झाले आणि त्याच्यानंतर आमच्या घरात पुन्हा एक गोंडस परी आली. मी एका मुलीला जन्म दिला. माझी मुलगी 5 दिवसांची होती. जेव्हा मी तिला व्यवस्थित पाहिलं तेव्हा तिच्या पायावर एक खूण होती, जी माझी पहिली मुलगी आमच्यापासून दुरावली होती, म्हणजे जी मृत झाली होती. जेव्हा ती मृत झाली तेव्हा तिच्या पायालाही आम्ही खूण ठेवली होती. आज तीच खूण ही मुलगी घेऊन आली. ही सर्वात मोठी आश्चर्याची गोष्ट होती. त्यासोबतच तिची जन्मतारीख आणि हिची जन्मतारीख ह्या दोनही गोष्टी देखील साम्य होत्या. माझ्या पहिल्या मुलीची जन्मतारीख ही 5 एप्रिल होती आणि जी माझी ही मुलगी जन्माला आली तर तिची जन्मतारीख ही 5 सप्टेंबर होती. दोनही कॉमन अंक म्हणजे 5 होता. त्यामुळे ती गोष्ट देखील थोडीशी वेगळी होती. त्यानंतर माझ्या मुलीची 5वी झाली आणि त्या 5वीच्या दिवशी ते ज्योतिष माझ्या स्वप्नात आले.
खरं तर इतक्या महिन्यानंतर, चक्क एका वर्षानंतर तेच ज्योतिष ज्यांनी माझं भाकीत केलं तेच ज्योतिष स्वप्नात आलं आणि त्यांच्या भाकिताप्रमाणे सर्व खरं झालं. तेव्हा ते ज्योतिष मला स्वप्नात सांगत होते, बघ तुझ्या नशिबात नव्हतं, तुझ्या नशिबात फक्त 2 अपत्य होती, पण स्वामी कृपेने शेवटी तुझी मुलगी तुला परत मिळाली. जे नशिबात नसतं ते खरं तर मिळत नसतं, पण स्वामी सेवेत जे नशिबात नसतं तेही तुम्हाला मिळत असतं. स्वामी नशिबापेक्षाही खूप देतात. तुझं नशीब होतं ज्यात तुम्हाला ते सुख नव्हतं किंवा तुझी मुलगी मृत होण्याचा तो योग होता, मात्र तुझ्या नशिबात, तुझ्या कुंडलीत फक्त 2 मुलांचा योग होता, पण आज तिसरं बाळ दिलं, मुलगी दिली, तुझी गेलेली मुलगी पुन्हा तुझ्या घरात परत आली आणि ही तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठी स्वामी कृपा ठरली. ताई म्हणतात, पहाटेच्या सुमारास मला ते स्वप्न पडलं, मी खडबडून जागे झाले, डोळ्यात खूप पाणी आले. स्वामींची लीला, स्वामींची कृपा मला कळून चुकली. कदाचित माझ्या नशिबामध्ये बाळाचं सुख नव्हतं, मुलीचं सुख नव्हतं, तिचं आयुष्य तेवढं होतं आणि शेवट जे लिहिलेलं असतं तेच घडतं. हे सगळं काही घडून गेलं, मात्र नशिबात नसलेलंही सुख मला स्वामी कृपेने त्या दिवशी मिळालं. माझी मुलगी आता 3 वर्षांची झाली आहे आणि तुम्हाला खरं सांगते, तिच्या तोंडात फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ इतकंच आहे. ती स्वामींची सेवा करते, गाणी म्हणते, अगदी स्वामींचा तारक मंत्र देखील म्हणते आणि माझ्यासोबत नित्य सेवा देखील ती दररोज करते. खरंच स्वामी आयुष्यात आले आणि आमचं आयुष्यच बदलले. ताई म्हणतात, जशी मी स्वामींची मूर्ती घराबाहेर टाकली तशी ती मूर्ती मी घरात घेऊन आली. ज्या झाडाखाली मी स्वामींची मूर्ती ठेवली होती त्या झाडाखाली अगदी वर्षभर ती मूर्ती तशीच होती. मी ती पुन्हा मूर्ती घरामध्ये आणली, तिची प्राणप्रतिष्ठापना केली, पूजा अर्चा करून मी पुन्हा त्या मूर्तीची सेवा करू लागली. कारण त्यावेळी मला कळून चुकलं होतं की माझ्या आयुष्यात स्वामी कृपेने हे सर्व काही घडलं होतं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, स्वामी कसे भक्तांच्या नशिबाचे फासे बदलवतात, नशिबात नसलेले जे काही असेल तेही स्वामी कसे देतात हे आज प्रत्येकाला नक्कीच कळलं असेल. तर तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या चॅनलवरती शेअर करा आणि असेच पुढचे अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.